नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, आतापासून काही दिवसांमध्येच म्हणजे 14 जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर हा जो सण आहे ना, ह्या सणाच्या दिवशी तीळ आणि गुळाचे लाडू तर सर्वत्र बनतातच, पण त्याच्या एक दिवस अगोदर ना भोगीची भाजी बनते. तर मम्मीला म्हणालो की मम्मी, आपण भोगीची भाजी दाखवू शकतो का? तर मम्मी म्हणाली हो, पण त्याला लागणारं साहित्य हे आपल्याला मिळालं. बाजारात जाऊया आणि बघूया आपल्या काय काय साहित्य मिळतं ते. चला, तर हाच आपला सोमवारचा बाजार. सध्या आपण भोगीच्या भाजीसाठी साहित्य शोधूया. हे काय?
एवढा.
हां, आता घेवडा हा एक जो आहे तो आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. पहिलंच साहित्य आपल्याला मिळालेलं आहे.
हा हवाय का तो हवाय तुला?
कुठला? दोन्ही घ्या, पाव पाव. मम्मीनी स्पेसिफिकली सांगून पाठवलेलं, एकदम जेवढ्या छोट्यात छोटी वांगी आहेत ना, ते हिरवी किंवा पर्पल जे वांगे असतात, जांभळी किंवा हिरवी, कुठली पण छोट्यात छोटी वांगी पाहिजेत. हे बघा, हां ओके, ह्याच्याहून पण लहान मिळत असतील तर बघ. हे बघा बघ, एक वाव बेबी, हे मला द्या, माझा वाढदिवस आहे ना, हार्ट वांगी, हे आपण घेऊन जाऊया. दोन वस्तू मिळालेल्या आहे, घेवडा मिळालेला आहे आणि छोटी वांगी जी होती ना ती मिळालेली आहे. आता आपल्याला एक खूप इम्पॉर्टंट साहित्य हवं आहे, ते आहे हरभरा.
हे वडापाव समोसा.
पाहिजे का वडापाव समोसा? तर सगळ्यात इम्पॉर्टंट जे साहित्य आहे ना ते आपल्याला मिळत नाही आहे, जे आहे हरभऱ्याचा पाला आणि हरभरे, तर ते आता आपल्याला मिळत नाही आहे. बाकी तर गोष्टी ऑलमोस्ट सगळ्या मिळाल्या आहेत. बघूया आता कुठे मिळतं काय, नाही तो हरभरे आमचे थेट कोल्हापुरातून आलेले आहेत. Thank you. तर इथे श्लोक होणारी आता शाळेतनं आलेले आहेत आणि ते पण हरभरे सोलायला मदत करत आहेत इथे. तर हा तो हरभऱ्याचा पाला आहे जो काल थेट कोल्हापुरातनं आलेला आहे आमच्या. ह्याचे मम्मी आपण हे चणे वापरणार आहोत की पाला वापरणार आहोत की दोन्ही वापरणार आहोत?
पाला चणे दोन्ही.
अच्छा, मग ते अशा प्रकारे त्याचे पाला काढायचा काय? हे बघा, मम्मीने अशा प्रकारे ना त्याचा पाला काढला आहे बघा.
हं.
तर तसं आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या नेहमीच्या किचनमध्ये, जिथे मम्मी आज आपल्याला दाखवणार आहे भोगीची भाजी ही कशी आणि त्यामध्ये लागणाऱ्या ज्या भाज्या असतात ना ते हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या भाज्या असतात आणि प्रामुख्याने शेंग भाज्या ह्या त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात वापरल्या जातात. तर मम्मी, आज आपण भोगीची भाजी तो आज आपल्या सबस्क्रायबर्सना दाखवणार आहे, बरोबर?
हो हो
तर त्यासाठी लागणारं साहित्य तिथपासून सुरू करूया.
हो हो हो.
ओके, तर
सुरुवातीला ओला शेंगदाणा हे आहे, म्हणजे ओले शेंगा असतात ना त्या. हां, नंतर आपला हा ओला हरभरा, त्यातले दाणे चणे, ओल्या हरभऱ्यातले. हा ओल्या हरभऱ्याचा पाला आहे कोवळा,
जो आपण शोधत होतो मालवणात मिळाला नाही आणि आपण कोल्हापूरवरनं मागवला आहे.
चणे आणि हरभरा. हां हां हां. हे आहेत पावट्याचे दाणे. हे आहेत आपले ओले मटार.
झालं. आता इथे आहे आपला हा बटाटा, हा आहे कच्चा टॅमॅटो, हा आहे आपल्याला लागणारा घेवडा. हा घेवडा कंपल्सरी आहे.
हा बारीक घेवडा आहे, दुसरा पण आणखीन एक घेवडा असतो ना?
नाही, ते दाण्याचा घेवडा, हा काढले आपण त्याचे दाणे.
अच्छा अच्छा, त्या दाण्याच्या घेवड्यातले दाणे आपण काढले आणि हा आपला घेवड्याची भाजी जी असते ती.
घेवड्याची भाजी. हे आहे गाजर, हे आहे केळं,
हां, कच्चं केळं आहे ते.
कच्चं केळं, बटाटा सांगितलं ना.
ओके, हो.
आणि हे आहेत आपली वांगी.
हां, हे ह्याच्यातले बरेचशी भाजी आपण आता मगाशी बघितल्यात, आपण बाजारातनं आणल्या होत्या. आणि गाजर, टोमॅटो हे जे असतात ते आपल्या घरात ऑलरेडी अवेलेबल असतात, त्यामुळे ते आपण काल सोमवारच्या बाजारात घेतले नाही.
आता दुसरी, हा आहे शेंगदाण्याचा कूट.
ओके
हा आहे खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा कूट.
ओके,
हे आहे तीळ, सफेद तीळ.
सफेद तीळ. अच्छा, आता ह्याला पॉलिश तीळ लागतात की साधे?
ही आहे नाही, साधे तीळ लागतात, पण आता आपण पॉलिश घेतलेत कारण आपल्याकडे साधे तीळ नव्हते म्हणून.
साधे तीळ. ओके
आणि हे आहे लसूण ठेचलेलं, ही आहे कोथिंबीर.
ओके,
आणि हा आहे कांदा.
बरोबर. आता मम्मी ही जी आपण हां,
आपल्याला हे सगळे मटेरियल घेतल्यानंतर आपण जिरं मोहरीची फोडणी हिंगाची वगैरे देणार आहोत.
अच्छा, तर त्या फोडणीसाठी लागणारं काय काय आहे?
जिरं, राई, हळद आणि हिंग.
ओके, आणि हे दोन मसाले आहेत ते कुठले आहेत?
ह्या हा आहे कांदा लसूण मसाला आणि हा आपला मालवणी मसाला.
ओके, जो मालवणी मसाला आज आपण आपल्या रेसिपीमध्ये वापरत आहोत तो आमचाच घरगुती कुटलेला मालवणी मसाला, चिरंजीव फार्म फ्रेशचा मालवणी मसाला. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की मालवणी मसाला आहे नाही फक्त नॉनव्हेज जेवणासाठी वापरला जातो, पण असं नाही आहे. तुम्ही व्हेजिटेरियन जेवणामध्येही मालवणी मसाला वापरू शकतो आणि एक सुंदर असं मालवणी चवीचं जेवण तुमचं बनू शकतं. जसं आता आपण भोगीच्या भाजीमध्ये चिरंजीव फार्म फ्रेशचा मालवणी मसाला वापरत आहोत. तुम्हाला जर हा मालवणी मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सॲप नंबर देईन, तुम्ही त्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, तुम्हाला प्रोडक्ट लिस्ट व्हॉट्सॲप केली जाईल. ऑल ओव्हर इंडिया आम्ही हे प्रोडक्ट्स आमचे होम डिलिव्हर करतो. ओके, ठीक आहे. तर हे मम्मी, आता हे साधारण आता एवढं जे आपण प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये साधारण एक 5-6 जणांची भाजी होते.
7-8 जणांची व्हायलाच पाहिजे.
अच्छा, तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण हा कुकरमध्ये करणार आहोत. घेतलं प्रामुख्याने तुम्ही बघत आहात इथे शेंगाच्या ज्या भाज्या असतात ना ते सगळे आपण घेतलेले आहेत, इकडे जे ठेवलेले आहेत ते. आणि आपण आता कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आपण घालणार आहोत राई.
ओके
तेल गरम झाल्यानंतर राई तडतडायला लागली की आपण घालणार आहोत जिरं.
ओके,
आता आपण घालणार आहोत हिंग. आता आपण घालणार आहोत लसूण ठेचलेला. ह्याला थोडासा लसूण जास्त लागतो.
अच्छा, आपण गणपतीत मम्मी जी ऋषीची भाजी बनवतो त्याच्यामध्ये कंद भाज्या जास्त वापरतो.
हां, आणि ह्याच्यात शेंग भाजी.
अच्छा, तर हे मस्त असं आपण लसूण वगैरे फ्राय करून घेतलं आहे.
आता घालतोय आपण कांदा.
अच्छा, बरंचसं साहित्य ह्याच्यासाठी लागतं आपल्याला.
हां, पण आपल्याला झटपट करायचं म्हणून आपण कुकर घेतलाय, नाहीतर कढईत आरामशीर शिजवू शकतो.
अच्छा, तर आता पुढे आता आपण कांदा घातलाय, हळद.
आपण घालतोय हळद.
ओके
हे साहित्य बाजूला करू, तोपर्यंत दुसरं घेऊ.
ओके, चालेल. त्या भाज्या कशा बघायलाच एकदम अशा फ्रेश वाटतात आणि प्रामुख्याने जे शेंगभाज्या असतात ना ते आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करणारे असतात आणि हिवाळा जेव्हा डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी असतो ना, हा थंडीचे महिने असतात, त्यामुळे पण ही भाजी ह्याच महिन्यामध्ये करतात.
आता काय करूया माहिती का, आपण ही हरभऱ्याचा पाला घालूया.
अच्छा, हा हरभऱ्याचा पाला मगाशी आपण बघितला कशा प्रकारे मम्मीने तो काढून घेतला, कोवळ्या हरभऱ्याचा पाला.
कोवळा हरभऱ्याचा पाला आणि कोथिंबीर.
अच्छा,
आणि आपण काय करूया माहिती का, आता ह्या दाण्यांना थोडा वेळ लागतो म्हणून एक शिटी लावून घेऊया.
ओके ओके,
आणि पुन्हा पटकन उघडून मग भाज्या आणि मसाले घालूया.
चालेल. तर आपण सगळे दाणे एकत्र आता टाकणार आहोत कुकरमध्ये, कारण काय आहे आपण हे थोडं लवकर होण्यासाठी कुकरमध्ये करतोय, पण अगोदरची माणसं हे कुकरमध्ये न करता कढईत करायची आणि दाण्यांना भाज्यांपेक्षा जास्त वेळ लागतो शिजायला, बरोबर?
हे बघा, किंवा सरकुलामध्ये पण करायचे,
ओके ओके ओके. तर मातींचे जे हंडीसारखे असायचे ते.
सरकुलं त्याला म्हणतात.
अच्छा, ओके,
ते आपल्याकडे आहेत पण आपल्याला आता लवकर करायचं आहे.
चालेल. तर ह्याला आपण एक शिटी घेणार आहोत, थोडं पाणी टाकून, की पाणी टाकणार आहोत ना ह्याच्यात?
थोडं पाणी थोडं टाकून एक शिट्टी पटकन घेणार आहोत.
ओके, तर चला मम्मी आता ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि एक शिटी या कुकरला घेणार आहे. तर आपण ही कुकरची शिटी झाल्यानंतर परत भेटूया. तर जोपर्यंत आपल्या कुकरला ही शिटी होते आहे तोपर्यंत मकर संक्रांतीबद्दल तुम्हाला काहीतरी मी सांगू इच्छितो. तर मकर संक्रांत ही का मनवली जाते, मकर संक्रांतला मकर संक्रांत असं का म्हणतात? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये जो आपण सोलार कॅलेंडर एक जो म्हणतो, तर त्याच्यामध्ये जसे महिने आहेत ना ते दोन विभागामध्ये वाटले गेलेले आहेत, एक शुक्ल आणि एक कृष्ण. तसंच वर्ष जे आहे ना ते दोन विभागामध्ये वाटले गेलेले आहेत, एक आहे उत्तरायण आणि दक्षिणायन. तर उत्तरायणवरनं दक्षिणायनला जेव्हा आपला हा जो सूर्य आहे तो प्रस्ताव करतो तो दिवस म्हणजे मकर संक्रांत. आणि त्याच कारणाने बऱ्याचशा राज्यामध्ये जसं गुजरातमध्ये मकर संक्रांतीला उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि हा असा एक सण आहे ना जो पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आणखीन एक ह्याला मकर संक्रांत असं का म्हणतात, कारण ह्याच दिवशी सूर्य जो आहे ना तो त्याची रास पण बदलतो, धनुरासमधनं मकर राशीमध्ये तो प्रवेश करतो. आणखीन एक ह्या दिवसाचं महत्त्व असं आहे की विष्णुदेवानी ह्याच दिवशी जेवढे पण आसुर आहेत ना त्यांचा नष्ट केला आणि नव्याने एक सुरुवात केली. त्यासाठी बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांत ह्याला एक नवीन सुरुवात अशीही म्हटली जाते.
तर हे काही म्हणजे हे आपण जर म्हणतो ना की हिंदू धर्म जे आहे ना हे कम्प्लिटली सायन्स बेस्ड आहे. त्यामुळे सूर्याचा जो मूव्हमेंट आहे, सूर्य ज्या प्रकारे दक्षिणांवरनं उत्तरायणवर जातो आणि एक युनिवर्स ज्या प्रकारे चालतो, ह्या सायन्स बॅकिंगवर मकर संक्रांत आणि हिंदू धर्माचे जे पण सण आहेत ते ह्या प्रकारे काही मांडलेले गेले आहेत. तर चला काहीच वेळामध्ये आता आपली शिट्टी होणार आहे कुकरची. पटकन आपण कुकरकडे वळूया आणि आपल्या रेसिपीकडे परत जाऊया. सगळं मस्त असं एकत्र मिळून आलेलं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये हे जे दोन मसाले आहेत, अरे
कुकर चालू नाही करायचं, चालू तरी कर. एक्साइटमेंट, यूट्यूबमध्ये याची एक्साइटमेंट आहे. मीडियम कर गॅस जरा,
मीडियमच पाहिजे, नाही तर माझं कुकर.
मग ठीक आहे.
एक कांदा लसूण मसाला आणि मालवणी मसाला आपला घरगुती घरगुती
हां ओके. आता हे मसाल्याचं प्रमाण आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे वापरायचं, आपण दोन्ही एकत्रच घालायचे.
हे घातलं. हां,
ओके
आता आपण सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या भाज्या आहेत.
ओके.
हां,
तर हे सगळ्या भाज्या एकदम टाकायच्या आपण त्याच्यात.
एकदम टाकायच्या. हां हां,
ओके ओके.
आलं नाही घालायचं.
अच्छा, लसूण थोडा जास्त प्रमाणात लागतं कारण पालेभाजी आणि शेंगभाजी त्याच्यात आहेत.
नाही, ह्या भोगीची भाजी आहे म्हणून लसूण थोडा जास्त लागतो.
Okay okay. तर हे सगळं एकदा आता आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
हां,
आणि कूट वगैरे आहे ते फोडणीत वापरणार आता.
नाही आत्ताच घालणार सगळं, आता घालून बंद करणार कुकर.
अच्छा
एक शिटी झाली की आपली भाजी झाली. मग आपण
अच्छा, म्हणजे ही भाजीची कृती करणं हे म्हणजे सोपं आहे, फक्त त्या भाजीसाठी जी साहित्य गोळा करणं आणि चिरणं त्याच्यामध्ये जरा वेळ लागतो.
आणि चिरणं बिरणं त्यालाच फक्त नॉनव्हेजच्या वस्तूंना पण तेच असतं, करण्याला कुठल्याच वेळ नाही लागत.
अच्छा
आता हे बघ, शेंगदाणे कूट, खोबऱ्याचं कूट आणि तीळ
अच्छा, तर आपण हे भाज्या सगळ्या मिक्स केलेल्या आहेत. हां, सफेद तीळ. अच्छा अच्छा, सगळं एकत्र आपण टाकलेलं आहे त्याच्यात.
हे आपण सगळं एकत्र. हां,
ओके. आणि आपण कशाशी खाऊ शकतो म्हणजे?
आपण हे बाजरीच्या भाकरीशी तीळ लावलेल्या खाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे हे संक्रांतीला बाजरीची भाकरी तीळ लावली करतात भोगीला.
संक्रांतीला नाही, भोगीला.
Okay okay.
Sankrant दुसऱ्या दिवशी असते.
अच्छा, तर भोगीच्या दिवशी भोगीची भाजी जी आहे ती तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर करतात, खातात.
बाजरीच्या भाकरीला तीळ लावतात आणि तीळ
अच्छा,
ते नंतर लावायची असते.
कळलं मला.
चला
तर इथे आता आपण आपली भाजी जी आहे ना ती कुकरमध्ये परत एकदा लावलेली आहे आणि एक शिटी आपण ह्याला घेणार आहोत की आपली भाजी तयार होणार.
करून घे.
यूट्यूबच्या एक्साइटमेंटमध्ये मम्मी त्याच्यामध्ये आपण जे काल अहमदाबादी बोर आणलेले ना तेही घालायला विसरली आहे आणि मीठही घालायला विसरली आहे. तर आता कुकर आम्ही परत उघडतो आणि या दोन गोष्टी परत त्याच्यामध्ये आम्ही टाकतो. तर ह्याच्यामध्ये आपण जी अहमदाबादी बोरं आणलेलीत ना काल, ती आता आपण घालून एकदा फक्त त्याला परत मिक्स करणार आणि परत गॅसवर एक शिट्टी घ्यायला चढवणार. आता इथे आपण आपली भाजी कुकरला लावलेली आहे, ती एक शिट्टी होईपर्यंत आपण थांबणार आहोत. आणि आता आमच्या इकडे मोना मावशी ज्या आहेत त्यांनी ऐकलं की बाजरीची भाकरी तीळ लावून करायची आहे, तर त्या म्हणाल्या की आपण एक काम करूया, व्हिडिओमध्ये ते पण दाखवूया. मोना मावशी, आता आपण काय बनवणार आहोत?
बाजरीची भाकरी, तीळ लावून बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी तीळ लावून बनवणार आहोत. चला आता मोना मावशी तीळ लावून बाजरीची भाकरी कशी बनवते तेही आपण बघूया.
ते गरम पाणी हळूहळू त्या पिठामध्ये ओतत ओतत मोना मावशी मिक्स करते, कारण जर ते मिक्स नाही केलं ना तर त्याचे गुठळ्या तयार होणार आणि मग ते मळायला जरा कठीण जातं. मोना मावशी जेव्हा भाकऱ्या थापते ना तेव्हा खरंच म्हणजे शेजाऱ्यांना, वरचे कोण जे आहेत, म्हणजे वर जर कोणी असलं आपल्या घरच्यांपैकी किंवा शेजारी, सगळ्यांना कळतं की आज आमच्याकडे भाकऱ्या बनत आहेत. मोना मावशी, तुमच्याकडे गावाकडे सण असतात ना, तेव्हा तू म्हणतेस ना तुम्ही भाकऱ्या बनवता, तेव्हा तुम्ही साधारण किती भाकऱ्या बनवत असाल?
हो.
एक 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 बाई किती भाकऱ्या बनवत असेल?
आमच्या तिथे आम्ही 200-150.
200-150 भाकऱ्या.
हो, दिवसा.
200 भाकऱ्या. कारण ह्यांच्याकडे तर मोना मावशीने आपल्या भाकरीचं पीठ आहे ना ते थोडंसं असं हातावर थापून घेतलं आणि त्याच्यावर तीळ लावलेले आहेत. आता एक सुका पीठ तिने पोळपाटावर घेतलंय. श्लोक बाजूला उठ रे, हात पडेल ना तिचा, <laughs> लांब जाशील पडून. हे का आता मोना मावशी भाकरी थापायला घेते. मुंबई पुण्यामध्ये कुठे भूकंप आला असेल तर घाबरू नका, आमच्या घरी भाकऱ्या बनतायत तव्यावर. आणि इथे आता आपल्या भोगीच्या भाजीची शिट्टी झालेली आहे. बंद करायची का ग? तर आपली भाजी पण तयार झालेली आहे आणि इथे आपली भाकरी पण गेलेली आहे तव्यावर, मस्तपैकी गरम गरम तव्यावर. मोना मावशीला भाकरी भाजताना कावीळ त्याची गरज पडत नाही, ती तशीच गरम गरम भाकरी हातावरनं परतते ही. तर आता आपल्या कुकरला एक शिटी होऊन त्याची वाफ गेलेली आहे. म्हणून अशी कुकर उघड, बघूया आता काय झालं आतमध्ये. वाह, मस्तच. सगळ्या भाज्या अशा एकजीव होऊन ना एक सुंदर असा खमंग असा काय म्हणतात त्याला अरोमा, सुवास आलेला आहे, सुवास. आणि भाकऱ्याही इथे तयार झालेल्या आहेत. श्लोकची बघा छोटी भाकरी मोना मावशीने बनवलेली आहे, नेहमीच बनवते ती. तर चला वेळ न वाया घालवता ह्याला एकदा टेस्ट करूया. मीठ मसाला आणखीन काही जर लागत असेल तर ते चेक करूया आणि ही कशी झालेली आहे भाजी ह्याची एक प्रतिक्रिया तुम्हाला आता आपण देऊया. तर सुंदर अशी मोना मावशीने आमची प्लेट सजवलेली आहे. मध्ये प्लेटमध्ये भोगीची भाजी आणि बाजूला बाजरीची तीळ लावलेली भाकरी आहे. तर चला आता आपण ना ही भाजी टेस्ट करूया आणि नेमकी ह्याची टेस्ट कशी आहे ना हे आता आपण तुम्हाला सांगूया. म्हणजे सगळ्या भाज्या ना मस्त अशा एकत्र आलेल्या आहेत आणि गरम गरम आहे. चिअर्स. मस्तच मस्तच.
एकदम मस्त झाली आहे. म्हणजे प्रत्येक भाजी जी आपण त्याच्यामध्ये घातली आहे आणि जे दाणे त्याच्यामध्ये आहेत ना, प्रत्येकाचीच अशी एक वेगळी चव आपल्याला भाजीमध्ये टेस्ट करायला मिळते. आणि एक मस्त अशी खुसखुशीत भाकरी जी मोना मावशीने केली ना, मी आधी अर्धी खाणार होतो, मला वाटतं आता मी पूर्ण भाकरी खाणार. मोना मावशी, भाकरी एकदम सुंदर झालेली आहे. Thank you.
Thank you.
तिच्या मुलाचाही यूट्यूब चॅनल आहे पांडुरंगाचं, इंटरेस्टिंग ऑल इन वन, तर तोही यूट्यूब चॅनल तुम्ही बघा. खूप चांगल्या आपल्या गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत ना तो त्याच्यामध्ये दाखवतो, तर त्या चॅनललाही नक्कीच सबस्क्राईब करा. मी आता भोगीची भाजी खायला कंटिन्यू करतो. तर मस्त असं त्यांनी भोगीची भाजी खाल्ली आहे आणि आज मंगळवार आहे त्यामुळे बागेत जायलाही सुट्टी आहे. मस्त असं झोप आता येते आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आणि या व्हिडिओसाठी विशेष आभार संजय परुळेकर म्हणजे संजू आमचा जो आहे मालवणचा, त्याचा विशेष आभार की नेमका तो कोल्हापुरात होता आणि आम्ही त्याला फोन केला आणि त्यांनी हरभऱ्याचा जो पाला आहे आणि हरभऱ्याचे जे दाणे आहेत ते त्यांनी कोल्हापूरवरनं थेट मालवणला त्याच दिवशी आणले आणि त्यामुळेच आपली ही भाजी आज बनवू शकली. Thank you Sanju. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. माझं नाव क्षितिज सोनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.